नाही आज खरं हा आमचा महाराष्ट्राचा अपमान त्यांनी केलेला आहे की आमचं पहिला असेल तर आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यांची जी तुलना त्यांनी अशा सुद्धा केलेली की ते नुकसान काही नसताना मालवटा त्यांनी तुलना केल्यामुळे आमच्या भावना आणि पूर्ण आम्ही हिंदू म्हणून आमच्या ज्या भावना हे झालेल्या आहेत दुखवलेल्या आहे त्याचा आज हिंदू म्हणून आम्ही तीव्र निष्चित करतो आणि पूर्ण महाराष्ट्राचा स्वाभिमान त्यांनी घर आज त्यांच्या भावना दुखवलेल्या आहेत मागणी काय मामा आपली आता त्यांनी माफी मागावी अशी मागणी आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनी केलेली आहे आणि आमची हीच मागणी की त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे